महिला आहे. पाच वर्षांनी ते आमच्या तालुक्यात, पारनेर तालुक्यात आमदार होते. रात्रीच्या दोन वाजता सुद्धा त्यांनी फोन उचलला आमच्या सगळ्या महिलांचा.
आज आमच्या नेत्याला आम्ही खासदार केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही तुमची किती गुन्हा लागला लोटा बाहेर काढा, पण आम्ही एक एक घरातली महिला येऊन अख्ख्या जिल्ह्यामध्ये, अहमदनगर जिल्ह्यामध्ये प्रचार करणार आहे. आम्हाला पैशाची गरज नाही, आम्ही स्वतः स्व करताना. आता मी एस टीने आलेली आहे आणि प्रत्येक घरात जाऊन, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्हे तालुक्यामध्ये आमचे नातेवाईक आहेत, तुमचे भुरा लागलेले नोटा तुम्ही बाहेर काढा, पण आम्ही महिला आम्ही आम्हाला त्यांनी जेव्हा भाल पाच वर्ष आमचे किती का कामं केलेले आहेत आमच्या तालुक्यात. आणि आमच्या रात्रीच्या दोन दोन वाजता फोन उचलला, तेच आम्ही आम्हाला ते त्यांनी फोन सुद्धा नाही केला, पण आम्ही ते त्यांना म्हणलो आम्ही महिना सव्वा महिना आधीच तुमचा प्रचार चालू करणार आहे.
पारनेर तालुक्याचे भाग्यविधाते लोकनेते दमदार आमदार निलेशजी लंके साहेब यांच्या खासदारकीची जी प्रचार यंत्रणा सुरू झालेली आहे, या प्रचार यंत्रणेचा पारनेर तालुक्यातील तमाम महिला भगिनींनी नेत्यांच्या जन्मगावी, म्हणजे ज्या ठिकाणी नेते वाढले घडले त्या गावामध्ये प्रचाराचा नारळ फोडायचा असं सगळ्या महिला भगिनींचं ठरलं. आणि अगदी म्हणजे आज सकाळी ठरलेलं असताना एक सकाळी सात वाजता प्रत्येक महिला भगिनीला फोन गेला आणि नऊ वाजता स्वयंस्फूर्तीने महिला भगिनी या ठिकाणी आल्या की आपला लोकनेता खासदार होतोय. म्हणजे पारनेर तालुक्यासाठी एक खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. ज्या लोकनेत्यांनी पारनेर तालुक्यामध्ये एवढी बलाढ्य अशी विकास कामं केली, आज तोच लोकनेता नगर दक्षिणमध्ये खासदारकीच्या उमेदवारीसाठी उभे आहेत आणि ह्या लोकनेत्यांना साथ देण्यासाठी या महिला भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. महिला भगिनींनी असं ठरवलेलं आहे की अजून एक सव्वा महिना बाकी आहे, तर सव्वा महिन्यामध्ये संपूर्ण नगर दक्षिण पिंजून काढून घराघरापर्यंत नेत्यांचं चिन्ह त्या पोहोचवणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आलेल्या ज्या महिला भगिनी आहेत त्या सगळ्या स्वयंस्फूर्तीने आलेल्या आहेत आणि प्रत्येकीने ठरवलेलं आहे की आमचा नेता खासदार झाला पाहिजे. कारण लोकनेत्याचं जर कार्य पाहिलं तर अगदी महिलांसाठी सुद्धा अतिशय महत्वाचं कार्य आहे. नुसते नुसत्या इलेक्शन पुरते ट्रिप काढणारा आमचा लोकनेता नाहीये, तर गेल्या पाच सहा वर्षापासून संपूर्ण मतदारसंघामध्ये महिलांना मोहटादेवी सारखं दर्शन नेता घडवतात. या ठिकाणी आलेल्या प्रत्येक महिला आहे. सुरेखाताई कोठावळे, तुम्ही तुमचा डबा कसे आलात तुम्ही?
आम्ही येताना आमचा डबा घेऊन आलेलो आहे.
म्हणजे ही प्रत्येक महिला जी आहे ती मिरची भाकरी खाऊन आपल्या लोकनेत्याचा प्रचार करायचा असं प्रत्येक महिलेने ठरवलेलं आहे. एकीकडे विचार केला, हिमानी नगरे, तुम्ही कसे आलात? तुम्ही तुमचा म्हणजे कसे आलात तुम्ही?
आम्ही आमच्या स्वतःच्या इच्छेने आलेलो. डबे घेऊन आलो, डबे घेऊन आले.
स्वइच्छेने आले आणि स्वतःचे डबे म्हणजे स्वतःची लागणारी जी शिदोरी आहे ती सुद्धा या महिलांनी सोबत घेतलेली आहे. एकंदरीत उमेदवाराचा विचार केला तर एकीकडे अतिशय बलाढ्य अशा कुटुंबातील उमेदवार आणि दुसरीकडे एक सामान्य कुटुंबातील, म्हणजे या महिलांनी सुद्धा स्वतःच्या घरातली मिरची भाकरी खाऊन नेत्यांचा प्रचार करायचा अशा पद्धतीचा संकल्प केलेला आहे. आणि पुढच्या काळामध्ये या महिला संपूर्ण नगर दक्षिण पिंजून काढून नेत्यांना खासदार नक्कीच करणार आहेत अशी मला खात्री आहे.
सर्व महिला भगिनी आज हंगा या गावी म्हणजे नेत्यांच्या जन्मस्थळी जमलेल्या आहेत आणि आज महिलांनी ठरवले की ही सव्वा महिन्याची जी जी निवडणूक निवडणुकीचा प्रचार आहे हा महिलांनी या रणरागिणींनी हाती घेतलेला आहे आणि रणरागिणी एवढंच ठरवलंय का आता आमच्या नेत्यांना खासदार केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. आता ही जी लढाई आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे आणि आता त्यांना दाखवून द्यायचंय का तुमचं पार्सल आम्ही राहत्याला परत माघारी पाठवणार.
झालेत. आमच्याच गावचे आहेत, बारीक लेकरू होते हे. आमच्या देखता देखताच मोठं केलं, यांना मोठेपणा झाला पाहिजे.
इथून पुढे आम्ही सर्व महिला स्वयंपूर्तीने स्वतःच्या मिरची भाकरी सोबत घेऊन स्वतःच्या स्वइच्छेने या सर्व महिला या, या ठिकाणी जमलेलो आहोत आणि आजपासून आम्ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा आमचा हा प्रवास असणार आहे. आणि उत्तरेचं पार्सल आम्ही उत्तरेला पाठवणार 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 आहेत, कारण उत्तरेचं पार्सल हे नक्कीच इथं तेरा तारखेपर्यंत राहणार आहे. आणि सध्या त्यांची हवा टाईट झालेली आहे, कारण आमचा नेता हा इतका पॉवरफुल आहे की त्याच्यासोबत सर्व सर्वसामान्य जनता आहे आणि तुम्ही फक्त पैशाचा माज दाखवता. हा पैशाचा माज नक्कीच या जनतेला मान्य नाही आणि म्हणून आम्ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही आमची आजपासून सुरुवात झालेली आहे.